हा. कमी झाला आहे.
मोबाईल मोबाईलवाला होईल, मोबाईल सांभाळून.
भात लावा.
हवा किती पाऊस आहे बघ. पाणी आलं इथं.
कर दरवाजा लावून घेऊ का? नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पाऊस पडतोय का तुमच्याकडे?
पाऊस नाही झाला.
राहू दे, काय होतंय जरा. हे बघा, लाईट घालवली आहे, घालवली आहे का गेली आहे काय माहीत नाही.
बघ इकडे पडतोय. कसं पडतोय
हे बघ इकडे आहेत. आमच्या इकडे पाऊस पडतोय, वीज विजा कडाडतायत. आता तुम्हाला दिसतोय का नाही माहीत नाही. हे बघा पाऊस पडतोय. हम्म, असं दिसेल I think. नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सातारा माण तालुका, इकडे पाऊस पडतोय आणि त्यामुळे लाईट घालवली आहे का गेली आहे काय माहीत नाही आहे, पण आज पाऊस पडतोय. कला दादा नमस्कार, स्वागत आहे. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? आमच्या इकडे मस्त आत्ता थोडा वेळ पाच मिनिटासाठी चांगला पाऊस झाला, ज्याची सध्या गरज नव्हती, कारण आंब्याला चांगला मोहर आला होता. म्हणजे एवढा आला नव्हता पण त्यातल्या त्यात आला होता, पण त्याच्यात असा पाऊस पडला तर सगळा मोहर झडणार.
पाऊस झाला. हे काय चालू आहे अजून. हे बघ. कार्तिक, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. लाईट नाहीये. हो, लाईट नाहीये. पाऊस आला की कधी कधी आमच्या इकडे घालवतात, कधी कधी जाते. आता लाईट नाहीये. आता हे याचं आपले छोटा टॉर्च आहे. पाऊस झाला का? हो, चालू आहे अजून. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. नव्हतं लाईव्ह मी चालू करणार, पण विजा कडाडत होत्या, ढग पण वाजत होते, म्हणून लाईव्ह घेतला. म्हणलं लाईव्ह चालू करू. इकडे लाईक डन, धन्यवाद धन्यवाद दीपक दादा. पाऊस आहे बघा, तुम्हाला तर दिसतोय का नाही माहीत नाही. पाऊस चालू आहे आमच्या इथे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. कार्तिक, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक कर लाईव्हला. दीपक दादा, आता कशी आहे तब्येत? बरी वाटते? बरं आहे का? तुमची जखम किती पडला? नाही एवढा नाही, पण आंब्याचा मोहर एक तर आपल्याला पहिलंच आंब्याला मोहर आला नाही, आणि त्यातल्या त्यात जर आला असेल तर असा पाऊस पडला तर तो झडणार, मोहर राहणार नाही. या वर्षी आंबे काही खायला भेटत नाही. थोडाच पडला. इकडे पण पाऊस चालू आहे. तसा पडतो संक्रांतीमध्ये, पण काय यावर्षी आंबे काय खायला मिळत नाही वाटतं पावसामुळं. धन्यवाद धन्यवाद मित्रांनो. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असेल चॅनेलला सबस्क्राईब करा. तिकडे पण चालू आहे का? संध्याकाळी चार पाच साडेचार पाच नंतर ढग आले, पण वाटलं नाही पडेल पाऊस. पण गोल गोल फिरते. आता दिसतंय का? आता दिसतंय का?
नाही काय.
दरवाजा ढकल पुढं.
गेला पाऊस आणि काय दरवाजा ढकलायचं.
अंधारात काय येतं?